दिवे लागणीच्या वेळेला दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवत जा. यावेळेस घरातला केर काढू नका, कारण लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये घरात येत असते. घर स्वच्छ नीटनेटकं असेल तर लक्ष्मी त्या घरामध्ये वास करते, अन्यथा मागे फिरते. आता श्रावण महिना लागणार आहे, तर एक तुम्हाला छानसा उपाय सांगतो. या श्रावण महिन्यामध्ये जो पहिला पाऊस पडतो ना, त्या पावसाचं पाणी तुम्ही टेरेसवरती धरू शकता किंवा पन्हाळी जी असते त्या पन्हाळीतनं जे पाणी पडतं, अर्थात ते स्वच्छ असायला पाहिजे, ते थोडंसं पाणी घेऊन आंघोळीच्या पाण्यात टाका, तुम्हाला खूप छान वाटेल. घरात जर गळके नळ असतील तर ते त्वरित बदला, कारण नळातनं गळणारं पाणी म्हणजे बचतीला लागणारी गळती आहे असं समजायला हरकत नाही. घरामध्ये जर तुमचे नळ खराब असतील, जर तुमचे बाथरूम खराब असतील, फ्लशेस खराब असतील, घर अस्वच्छ असेल समजा बाथरूम, तर तुमच्यावरती राहूची अवकृपा होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर बघाल, तुम्ही हायवेला ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस ज्या ठिकाणचं बाथरूम सर्वात स्वच्छ असतं त्या ठिकाणचं हॉटेल जोरात चालतं. हा अनुभव तुम्हाला पाहायला नक्की मिळेल.